नमस्कार. बालभारती कथा विश्व, पुस्तक दुसरे. या पुस्तकातील ही छान अशी कविता आली दिपवाळी रे. आली दिपवाळी रे. भुईनळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळे आभाळी रे. भुईनळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. आली उजळीत हसत फुलवीत लक्ष दीप दिपवाळी रे. आली उजळीत हसत फुलवीत लक्ष दीप दिपवाळी रे. जमला मेळा गोपाळांचा धूमधडाका फटाकड्यांचा. जमला मेळा गोपाळांचा धूमधडाका फटाकड्यांचा. दिव्या दिव्यांची रांग शोभते सुंदर पहाट वेळी रे. दिव्या दिव्यांची रांग शोभते सुंदर पहाट वेळी रे. भुईनळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. भुईनळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. ताई भाऊ नाचत या रे मजेत आपण खेळू सारे. ताई भाऊ नाचत या रे मजेत आपण खेळू सारे. दीपवाळीचा सजवू किल्ला काढून या रांगोळी रे. दीपवाळीचा सजूया किल्ला काढून या रांगोळी रे. भुईनळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. भुईनळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. अवती भवती चंद्रज्योती हसत उधळीती माणिक मोती. अवती भवती चंद्रज्योती हसत उधळीती माणिक मोती. हिरव्या तांबूस शुभ्र प्रकाशी उजळून धरती सजली रे. हिरव्या तांबूस शुभ्र प्रकाशी उजळून धरती सजली रे. भुई नळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. भुई नळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. आनंदाने गीत गातया लाख दिव्यांच्या उजेडातया. आनंदाने गीत गातया लाख दिव्यांच्या उजेडातया. खेळत देऊ एकामेका आनंदाने टाळी रे. खेळत देऊ एकामेका आनंदाने टाळी रे. भुई नळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. भुई नळ्यांचे झाड फुलांचे भिडे निळ्या आभाळी रे. आली दिपवाळी रे. छान अशी कविता. दिवाळीचे खूप छान अशा पद्धतीने या कवितेत वर्णन केले आहे. आपल्या मराठी सणातील दिवाळी हा खूप मोठा आणि खूप उत्साहाचा सण. आली दिपवाळी रे ही छान अशी कविता. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.